हॅलो, कसे आहात तुम्ही? मी मयुरी स्वागत करते माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर हा रेसिपी व्लॉग होणार आहे आणि यात मी दाखवणार आहे खा न वाटणारी अशी चवळीच्या शेंगाची भाजी. ज्या पद्धतीने जर मी सांगितल्या पद्धतीने जर करसान तर तुम्हाला नक्कीच खा वाटेल. तर मी पहिले आधी तेल गरम करून घेतलं कढईमध्ये, त्यात जिरं मोहरी टाकलं, त्यात कांदा टाकला, कांदा छान परतू द्यायचा. त्यानंतर मी त्यात जास्त काही मसाले ॲड केले नाही, तर मी एक आंबाडी मसाला टाकला आणि धना पावडर टाकली, लाल तिखट आणि हळद, बेसिकच मसाले वापरले आहे. ते तेलात टाकून घ्यायचे, थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, छान परतून घ्यायचा मसाला. त्यानंतर धुतलेल्या शेंगा कट करून टाकायच्या आणि शेंगा परतून घ्यायच्या मसाल्यात आणि त्यात पाणी टाकायचं, जेणेकरून पाण्यानं त्या शेंगा शिजून निघतील. झाकण ठेवून अगदी 10-15 मिनटं त्या शिजू द्यायच्या आणि पूर्ण पाणी आटू द्यायचं. खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि हो, जर तुम्हाला अजून माझ्याकडून रेसिपी बघायची असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या भाजीची रेसिपी बघायची आहे. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही, मी पाणी टाकून ते परतून घेणार आहे छानपैकी आणि पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला भाजीतलं. ठीक आहे, बघू शकता पाणी आटलेलं आहे, किती छान तेल सुटलेलं आहे, खूप छान लागली होती. आणि ओके, बाय.